बातमी आहे नारायणगाव येथून. नारायणगाव पोलीस स्टेशन, डॉक्टर कते डायग्नोस्टिक सेंटर, पुणा ब्लड सेंटर, जीवन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने नारायणगाव येथे दिनांक 27 जून 2024 रोजी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या सभागृहामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये पोलीस, दिव्यांग नागरिक, महिला, युवक, शासकीय अधिकारी, वनविभागाचे अधिकारी, शालेय विद्यार्थी, पत्रकार, राजकीय पदाधिकारी असे एकूण 425 रक्तदात्यांनी सहभाग घेतला. प्रत्येक रक्तदात्यास मोफत 5 लाख रुपयांचा विमा, हेल्मेट व प्रमाणपत्राचे वाटप यावेळी करण्यात आले. पुणे ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी सिन्नर उपविभाग रवींद्र चौधर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शेळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. एका दिवसामध्ये 425 रक्तदात्यांनी रक्तदान करून नवा इतिहास रचला आहे. सदर रक्तदान शिबिरामध्ये नारायणगाव पोलीस स्टेशनकडून नागरिकांना न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीचा अपघाती मृत्यू 5 लाख रुपयांपर्यंत मोफत अपघाती विमा, तसेच सर्व रक्तदात्यास नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीने प्रत्येकी एक हेल्मेट व प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले असून प्रचंड मोठ्या प्रमाणात नागरिकांनी सदर रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवला. विशेष बाब म्हणजे रक्तदान शिबिरामध्ये रियाज हबीबभाई मोमीन, राहणार वारुवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांनी सहकुटुंब सहपरिवार रक्तदान केले. तसेच दिव्यांग नागरिक, महिला, शालेय विद्यार्थी, राजकीय पदाधिकारी, पत्रकार, शिक्षक, शासकीय अधिकारी यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग नोंदविला. सदर रक्तदान शिबिरासाठी अमित बेनके, आशाताई बुचके, संतोष नाना खैरे, माऊली खंडागळे, योगेश उर्फ बाबू पाटे, सूरज वाजगे, आकाश बोरकर, अविनाश डावकर, गणेश वाजगे, सचिन थोरवे, प्रमोद खांडगे, योगेश तोडकरी, डॉक्टर पंजाबराव कथे, डॉक्टर पिंकी कथे, डॉक्टर लहू खैरे, रमेश बिराजदार, आकाश जगताप, अमोल नरोडे, संतोष साठे, भास्कर गाडगे, दादामिया पटेल, ज्ञानेश्वर शिंदे, निवृत्ती काळे, सर्व पोलीस पाटील, नारायणगाव हद्दीतील सर्व पत्रकार, सरपंच, महिला दक्षता कमिटीच्या सदस्या, ग्राम सुरक्षा दल, कथे डायग्नोस्टिक सेंटर व जीवन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल टीमचे पदाधिकारी, पुणा ब्लड सेंटर स्टाफ, न्यू इंडिया कंपनीचे सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे, सनील दनवे, जगदीश पाटील व सर्व अंमलदार यांचे विशेष सहकार्य लाभले. ब्युरो रिपोर्ट, अमर भागवत, नारायणगाव.